नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत मोरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या YouTube channel Asudkar More No 1मध्ये. आपण इकडून आता निघालो आहे आणि तामसतिर्थ म्हणून फेमस असलेला लाडघरचा समुद्रकिनारा त्याच्याकडची ही जर्नी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, समुद्रकिनाऱ्यावर जाण्यासाठी तर आपल्याला हा लेफ्ट मारायचा आहे. इकडून लाडघर ब्राह्मणवाडी म्हणून आहे, इकडनं बीच अराउंड 3 किलोमीटर आहे. 3 किलोमीटर आपण आता जाणार आहोत लाडघर बीचसाठीचा हा रस्ता ऑन देतोय आपण. आणि आता आपण चाललोय लाडघर बीचला. तामसतिर्थ म्हणून फेमस असलेला लाडघर बीच. संपूर्ण शेताची पूर्ण नासाडी झालेली आहे. पाणी अवेळी पाऊस संपूर्ण भात पाण्यात वाहून गेला आहे. ओढी बांधले आहे, ओढीचं पण नुकसान संपूर्ण झालेलं आहे. आजूबाजूला आमराई आहे, या आमराईच्या मधनं हा रस्ता निघालेला आहे. सगळे शेतमातीचे नुकसान, भाताची सगळी वाट लागली आहे. पावसाचे प्रमाण वाढले, त्यामुळे आपण इथे जरा थोडं थांबत आहोत. बाजूला एक हॉटेल आहे आणि आम्ही आता आश्रय घेतला आहे तो इथल्या मंदिरामध्ये. एक छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये ही अशी शेड काढलेली आहे सुंदर अशी, तर त्याचा सहारा घेऊन आम्ही त्याच्या आश्रय घेतलेला आहे तिथे.
आपल्याला इथून पुढे पुन्हा जायचं आहे, पण आता थोडा पाऊस वाढतोय म्हणून थोडा वेळ थांबलोय आपण. इकडनं असं पुढे निघून जाऊ आपण थोड्या वेळ. तर मित्रांनो, थोडासा पाऊस गेला आहे आणि पुन्हा आपण निघालो आहोत लाडघर बीचला जाण्यासाठीचा. तर आता आपण पोहोचतोय लाडघर बीचला. 2 ते 3 मिनिटांमध्ये पोहोचू आपण.
तुम्ही इथून गेले का? हे बघ, हे ते पुण्यातला साहेब मागे मी त्याचं हे होतं.
मित्रांनो, आता साई दत्त म्हणून हॉटेल आहे, त्याच्यासमोर साई दत्त हॉटेलच्या समोरच अगदी हा उतार आहे. हा उतारामधनं गाडी सावकाश न्या. आणि आता समोर दिसतोय तो समुद्र किनारा. तर मित्रांनो, आता आपण आहोत आगळ्या वेगळ्या अशा समुद्र किनाऱ्यावरती, ज्याचं नाव आहे लाडघरचा बीच आणि त्याला तामसतिर्थ म्हणून ओळखलं जातं. या बीचची खासियत म्हणजे काय, तर या बीचवरती जी वाळू आहे ती 3 रंगांची आहे. इथे तुम्ही पाहू शकता, एका ठिकाणी सफेद वाळू दिसते आहे, दुसरी लाल आणि काळी, अशा तीन रंगांची अशी वाळू असलेली आणि सुंदर असा हा बीच आहे लाडघरचा तामसतिर्थ म्हणून प्रसिद्ध असलेला बीच. या बीचवरती तुम्ही पाहताय वेगवेगळ्या राईड्स पण अवेलेबल आहेत. तुम्ही इथे येऊन देखील आपला फेरफटका मारू शकता, एन्जॉय करू शकता. वेगवेगळ्या जेटस्की आहेत इथे.
जेट पाण्यातले वॉटर स्पोर्ट्ससाठीचे वेगवेगळ्या इक्विपमेंट आहेत इथे ठेवलेले. त्यानंतरला इथे एक ड्रॅगन राईड आहे, बनाना राईड आहे, ड्रॅगन राईड, बनाना राईड हे असे स्टॉल्स आहेत. तिकडे तुम्ही जाऊन त्यांच्याकडनं लाईफ जॅकेट कंपल्सरी आहे इथे. इथेच काय कुठेही जा, लाईफ जॅकेट हे कंपल्सरी आपल्या सेफ्टीसाठी खूप महत्त्वाचं असतं. तर लाईफ जॅकेट वेअर करून तुम्ही या राईड्सचा एन्जॉय करू शकता, मजा घेऊ शकता. हे एक ऑक्टोपस राईड आहे, नवीनच आहे ऑक्टोपस राईड. त्यानंतरला ही बाईक आहे, वॉटर बाईक. त्यानंतरला हा बनाना राईड आहे, या दोन, आणि ही आहे ड्रॅगन राईड. एन्जॉय करताना ही संपूर्ण फॅमिली मेंबर्स आणि इकडे आलेले आहेत. त्या डोंगरावरती जे दिसतंय तिकडे ते दत्त मंदिर आहे, ते देखील इकडचं खूप नावाजलेलं आणि फेमस असं दत्त मंदिर आहे. तर हा तामसतिर्थ तुम्हाला दाखवायचा होता आणि तुम्ही इकडे येत असाल दापोलीमध्ये तर ह्याला नक्की व्हिजिट करा, भेट द्या. खूप महत्त्वाचा आणि खूप सुंदर असा हा बीच आहे. ह्या बीचवरती कचरा वगैरे काही नाही, खूप सुंदर असा बीच आहे हा. तीन रंगांचा बहुरंगी असा वेगवेगळ्या रंगाने नटलेला तामसतिर्थ. तर मित्रांनो, आता आपण त्या डोंगरावरून म्हणजे परशुरामाच्या भूमीवरून आपण खाली आलो आहोत तामसतीर्थाकडे. तामसतिर्थ म्हणून असलेला हा प्रसिद्ध असा समुद्रकिनारा आपण पाहत आहात. दापोलीमधील हे एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे या समुद्रकिनाऱ्याचं. तीन रंगांची वाळू या समुद्रकिनाऱ्याला आहे. या समुद्रकिनाऱ्याला तुम्ही येताय तर तुम्ही नक्कीच भेट द्या दापोलीमध्ये जर तुम्ही येत असाल तर. आणि हा असा मागून बीच खूप सुंदर दिसतो. वेगवेगळे रिसॉर्ट्स वगैरे इथे आहेत, तर तुम्ही तिथे नक्कीच भेट द्या. तुम्ही पाहताय ऑक्टोपस राईडसाठी त्यांना रेडी करत आहेत आणि ही जी जेटस्की आहे ती त्यांना आता खेचत घेऊन जाऊन पाण्यामध्ये त्या राईड साईन त्यांना हे करून अनुभव देणार आहे. तर आपण ते पाहूया. तर आता ही राईडची सुरुवात होत आहे.
तुम्ही जर इथे येताय तर एवढ्या आतमध्ये जाण्याचा खरंच प्रयत्न करू नका, खूप रिस्की असू शकतं. ते तर हे फक्त अवॉइड करा. चांगले पोहणारे असाल तरी देखील अशा लाटांचा तुम्ही सामना नाही करू शकत, खूप अवघड असतं, पाय रुतत जातात खाली, तर त्याकडे तुम्ही नक्कीच लक्ष द्या.
आपले जगताप साहेब बोलता ना ते ते बोललो बाबांना. चावरा कुठं? हा, चाललोय ना, चला बाबाजी पुढे चाललोय. अच्छा. दोन दिवसात. हा. तू आता बस ना. आता इकडे आपलं चॅनल आहे नाही ना, तेवढं आणि 2 वर्ष झाले. हो, 5 वर्ष मला 2 वर्ष आले ना.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे दत्त मंदिर आहे लाडघरचं, हे खूप फेमस दत्त मंदिर आहे. त्या दत्त मंदिराच्या इथून जो नजारा दिसतो, एक वडाचं झाड आहे इथे, तो अगदी विलोभनीय आहे, पाहण्यासारखा आहे. ही संपूर्ण खाली कातळ आहे आणि हा लाडघरचा बीच संपूर्ण. मित्रांनो, तामसतिर्थ फिरत असताना आणखी एक ठिकाणी आलो. हे आहे जुनं दत्ताचं मंदिर, दत्त मंदिर आहे इथे, खूप जुनं आहे. त्याचं बांधकाम पण इथे आता हे नवीन बांधकाम झालेलं आहे. आणि बाकी हा एकदम जुन्या काळातला हे दिसतोय, स्टेज दिसतोय. आणि हे ते मंदिर आहे, ते खूप जुनं मंदिर आहे. इकडचा एरिया पण खूप मोठा आहे.
आणि दत्त मंदिराच्या पाठीमागे तो दिसतोय तो संपूर्ण समुद्र किनारा आहे, तो आपल्या लाडघर बीचचा. आणि हे जे प्रांगण आहे हे खूप छान दिसतंय. हा जो एरिया आहे इथला दत्त मंदिराच्या जाण्यासाठीचं हे पायरी आहे. पायरीवरती दिनांक 1991 रोजी हे दिलेलं आहे. दत्तार्पण केली, कोणी केली तर गजानन तथा काकासाहेब अप्पांजी भटे, अंधेरी, मुंबई त्यांनी हे केलेलं आहे. आणि हे दत्ताचं रूप आतमधून, हे जे दत्त मंदिर आहे ते खूप जुनं मंदिर आहे. याची स्थापना 1971 रोजी सभा मंडपाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि दत्त मंदिर सभा मंडप कोनशिला जी आहे तिचं उद्घाटन 12/12/69 झालेलं आहे. शंकर सु मोरे, वसंतराव बोरकर यांनी केलेलं आहे उद्घाटक. तर ही जी कोणशिला आहे, ही जी कोणशिला म्हणजे आपण पाहूया कोणशिला दत्त मंदिराच्या एक्झॅक्टली समोर, मंदिराच्या अगदी समोर जी शिला ओपन केली ही केलेली आहे, बनवलेली आहे, ती आहे कोणशिला. आणि समोर हे गणपतीचं छोटंसं मंदिर, इथे ओम गणपते नमः असं लिहिलेलं आहे. तर हे गणपतीचं मंदिर आणि हीच ती कोणशिला. हिची स्थापना 1969 झाली होती. तर त्या शिलेभोवती आपण फिरूया आणि पाहूया काय आहे अजून, एक्सप्लोर करू. तर कोणशिलेला अशा पायऱ्या दिलेल्या आहेत वरती चढण्यासाठी, अशा सुंदर अशा पायऱ्या आहेत. आणि काळभैरवांचं रूप इथे आहे. काळभैरवांचा इथे एक सुंदर अशी मूर्ती काळभैरवाची इथे आहे. याचं उद्घाटन 1969 झालेलं आहे. इथे पादुका पण आहेत. ह्या पादुका आहेत. इथे त्यांचा लिहिलेलं आहे. आणि इकडून खाली उतरण्यासाठीचा एक रस्ता आहे. तो जो रस्ता आहे हा रस्ता खाली पूर्ण समुद्राकडे जातो. समुद्राकडे ही पायवाट आहे जाण्याची. तुम्ही तिकडून देखील येऊ शकता. वरती यायचं असेल, जर दत्त मंदिराला भेट द्यायची असेल तर हा एक रस्ता आहे, हा मागचा रस्ता आहे जुना गावचा, तो जो खालून गावातून म्हणजे समुद्राच्या इथून बनवलेला आहे. अजून देखील त्याचा वापर केला जातो. ह्या लाईटीचे खांब वगैरे लावलेले आहेत, ती पट्टी अजूनसुद्धा यूज केली जाते. इथं सुंदरसं असं एक बोधिवृक्ष आहे. बोधिवृक्षाखाली, बोधिवृक्ष म्हणजे पिंपळाचं झाड. आणि हा असा सुंदर असा समुद्र किनारा, हे बाजूला वडाचं झाड आहे. इथे बसण्यासाठीची पण सोय आहे. इथे कट्टे लावलेले आहेत. इथे आजूबाजूला संपूर्ण ठिकाणी असे कट्टे आहेत, तिथे तुम्ही बसू शकता. तर आपण आता जात आहोत रिटर्न घरी. हा संपूर्ण लाडघरचा बीच आहे आणि तुम्ही एन्जॉय करण्यासाठी दापोलीला येत असाल तर नक्की भेट द्या येथील दत्त मंदिराला आणि अनुभव घ्या. हा रस्ता जातो आमच्या घरी आसुदला, कर्दे आणि कर्द्याकडून दापोली आज म्हणजे मुरुड वगैरे करत, आणि मुरुड कर्दे, कर्दे मुरुड आणि मग आसुद असा तीन ठिकाणाहून हा रस्ता जातो. आणि ह्याच रस्त्यावरती असलेले हे एक पठार आहे, रस्त्याला लागूनच. त्या पठारावरनं पण हे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी लोक जमा होतात. इथे बरेचसे टुरिस्ट आहेत, ते इथे येऊन थांबलेले आहेत. आणि इकडनं पण हे जे समुद्राचं रूप आहे ते देखील इथनं छान दिसतं. आणि खूप बरेच जण येतात इथे. आपण जवळून बघूया. हा असा समुद्र किनारा इथून देखील खूप सारा छान मस्त दिसतो. आणि ही अशी सुंदर अशी टेकडी, या टेकडीवर असलेले सुंदर असे हे सगळे पर्यटक आहेत इथे. आणि ही पूर्ण हिरवळ आहे इथे.